प्रचंड जल्लोष आणि अखेरच्या क्षणी निराशा हाय व्होल्टेज सामन्यात सांगलीवर ठाण्याची सरशी. सांगलीवाडी येथे मुख्यमंत्री चषक या स्पर्धा युवक मराठा व महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशन मान्यतेने चालू आहेत. हे सामने माजी आमदार दिनकर तात्या पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त चिंचबाग येथे चालू आहेत. आज तिसऱ्या दिवशी अत्यंत जल्लोष वातावरण चालू होते. अनेक सामने अटीतटीचे हाय व्होल्टेजमध्ये सामने झाले. सर्व सामन्याचा गुणफलक हा सारखा खालीवर होता. त्यामध्येच सांगली जिल्हा व ठाणे ग्रामीण हा सामना तोही हाय व्होल्टेजमध्येच झाला. शेवटच्या क्षणापर्यंत बरोबरी असताना अखेरच्या चढाईमध्ये ठाणे ग्रामीण या संघाने बोनस पॉईंट मिळवून सांगलीवर मात केली. सामना सुरू होण्याआधी भारतीय विद्यापीठ अंतर्गत सांगलीवाडी येथील पतंगराव कदम कॉलेजचे प्राचार्य यांच्यासोबत युवक मराठा मंडळाचे ज्येष्ठ खेळाडू लालासाहेब यादव व सचिन देवकर यांनी दोन्ही संघ व पंचाची ओळख करून ओळख क्रीडांगणामध्ये जाऊन करून दिली. तिसऱ्या दिवसा सामना पाहण्यासाठी क्रीडा रसिकांनी प्रचंड गर्दी केली होती व जल्लोष चालू होता.
खेळाडूंना प्रोत्साहित करण्याकरिता आणि शुभेच्छा देण्याकरिता हजारोच्या दैनिक लोकमत सरकार घनश्याम नवाते घनश्याम नवाते आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. दैनिक लोकमतचे क्रीडा पत्रकार अतिशय या ठिकाणी आपण केलेला सागर खंबाळे सागर खंबाळे यांच्या शुभ हस्ते. कबड्डी मार्गदर्शक, प्रशिक्षक, संघटक सन्माननीय श्री राजेंद्र कुंभार सर यांचं या ठिकाणी.
पुणे ग्रामीण, नाशिक ग्रामीण, सिंधुदुर्ग, जालना जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, मुंबई उपनगर पूर्व, सोलापूर.
बाजूला करा. साहसी खेळातील माजी रोहित पाटील आर डी, स्वप्नील चव्हाण, सन्माननीय प्रमोद शेटे सर यांचं क्रीडा मंच.